दत्ता बानकर, पार्थ पाटील आत या. त्या बाजूला मात्र ओम काळे आक्रमक होतोय. ओम काळे आणि पृथ्वीराजनं मात्र हाताची साठ काढलेला आहे. हा स्वतः पंच म्हणून यश दरेकर साहेब आहे, कुस्तीला सरपंच म्हणून लागलेले आहे. आणि इकडं पृथ्वीराज पाटील हात वरती कर. पृथ्वीराज पाटील सोनावड्याचं पोरग विजय झालाय. प्रकाश काळेंचा पठ्ठा आणि माऊली जमदाडे. प्रकाश काळे माऊल्या तिथे.
तशीच कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या तशीच.
पार्थ पाटील आणि दत्ता बानकर आत या. आणि जरा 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 फिरतो
पॉईंटवर कुस्ती पॉईंटवर लावा.
बालारपेठ आणि माऊली जमदाडे आत येतोय. खान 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 खान. हो पाळणा पाळणा पाळणा. माऊली जमदाडे. खान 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 खान. मानसिंग काळे यांच्या वतीने ओम काळेला एक हजार. हो मारुती विजयदादा पाटील, ध्यान दादा अण्णा, प्रकाश काळे, संजय पाटील ऐकताय का? आजच्या मैदानामध्ये बालारफिक शेख हात वरती कर. बालारफिक शेख सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकीचा पहलवान आदम शेख यांचा चिरंजीव, मानाच्या दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. एक शांत, संयमी आणि आदर्श पैलवान आहे. आणि दुसरा माऊली हातवरती कर. माऊली पंढरपूर तालुक्यातला चिलायवाडीचा भास्करराव जमदाडेंचा चिरंजीव गंगावेशला सराव करतोय. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. पैलवान आपण तयार लागा. काम संपले लोक आता बसा.
या ठिकाणी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते रमेश नाईक यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
महिलागीर कुस्ती आत या, महिलागीर.
एक छोटा मल्ल आहे, अतिशय सुंदर अशी आतली ढाक लावण्याचा प्रयत्न होता, परंतु निखिलनं धुडकावून लावला. आज आबासाहेब पाटील या ठिकाणी पंच म्हणून आपण काम बघताय. कुस्ती संपत आली म्हणले, परंतु आबासाहेब आपल्या माध्यमातून नाही तर या ठिकाणी या पैलवानांना न्याय देण्याचं कर्तृत्व या ठिकाणी आपण करताय. खऱ्या अर्थानं आपल्या गावात तालीम नसताना सुद्धा या महा खऱ्या अर्थानं आपलं सुद्धा या पैलवान शौकीनांच्या वतीनं स्वागत करील तितकंच कमी आहे, परंतु एक कुस्ती मैदान जोडण्याचं कर्तृत्व आदरणीय जय हनुमान आखाडा शाहूवाडी प्रकाश काळे ऑल इंडिया चॅम्पियन मिलिटरीची जादूगार यांच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान जोडलं आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान जोडलं. आम्ही जरी या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचे आयोजक असलो, या ठिकाणी नियोजक बैलगाडीचे असलो, तर कुस्तीची नाळ आमची पहिल्यापासून जोडली आणि आज ससेगावच्या मैदानात या ठिकाणी पैलवानांबरोबर या ठिकाणी सर्वच आयोजक मंडळींचं या ठिकाणी आगमन झालं. खऱ्या अर्थानं ससेगाव नगरीमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत आहे.
धन्यवाद. पंच म्हणून तिथं सचिन दादा पाटील आहेत, काय निर्णय घेतात? स्वतः युवा नेते युवा सम्राट यश दरेकर सुद्धा तिथं उपस्थित आहे. निखिलची कुस्ती पहा, बापरे, हो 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 हो, धर धर वडवड एवढं सोपं नाही. काय उसाची टोल्या वळायची होय? बोले बोलता सोपे वाटते पण करणे करता तेल फाटते, एवढं सोपं नाही. स्वतः
ए महिलांची कुस्ती आहे महिला.
आदरणीय आबासाहेब पाटील तिथं सतर्क आहे.
ओ वस्ताद, वस्ताद, ओ वस्ताद, त्यासनी बाहेर.
या बाजूला हा त्याला जाणत लागते, जाणत. चालू कुस्तीमध्ये जो पहलवान विजय होईल त्याला सन्माननीय युवा सम्राट यशदादा दरेकर हात वरती करावं. यशदादा दरेकर यांच्या वतीने एक हजार रुपयाचे इनाम आहे. निखिल माने आक्रमक, सोळा नंबर कुस्ती लागते, सोळा सोळा नंबर पृथ्वीराज चव्हाण हात वरती कर, मल्लविद्या आणि रोहित मोहरे अशी कुस्ती लागते. आणि एकेरी निखिल मानेचा, एकेरी सतर्क राहा. सुंदर कुस्ती आहे. घोड्यावरती स्वार व तसा स्वार झालेला आहे. नव्वद अंशाच्या कोणापर्यंत चालते, त्याच्यावर चालत नाही, निखळून ये. मयुरेश पाटील आपल्या शित्तूर सनवड्याचा आहे. या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागली. पृथ्वीराज चव्हाण शहाण्णव किलोला चालू वर्षी महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. जरा टाळ्या वाजवा, दोघांच्यासाठी टाळी वाजवा. हो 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 हो. शिट्टी कुणी घालू नका, शिट्टी कुणी घालू नका.
सचिन उठून लावा कुस्ती वाटलं सचिन.
अपेक्षा पाटील आल्या का? तयार करून आत या. श्रावणी लोक आलेले आहे. पहलवान किरण भगत तयार करून या. संदीप कुमार हरियाणा तयारी करून या. मध्येच कुस्ती आपली लावली जाणार आहे. काय करताय सचिन दादा, उठवून लावताय का? आणि बॅकथ्रो बॅकथ्रो हो, शाबास आहे. हो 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 हो. जेणे जेणे टाळी वाजवल्या त्याने त्याने खिशात हात घाला. संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल माने विजय झाला. भोसले आमच्या सांगलीचा शहाजीनाना पवार.